यवतमाळ न्यायाधीन बंदीला प्रतिबंधित असलेल्या ठिकाणी जाण्यास रोखणाऱ्या कर्मचाऱ्यासह अधिकाऱ्याला बंदीच्या टोळीने मारहाण करीत शासकीय कामात अडथळा निर्माण केला. एवढेच नव्हे तर जीवे मारण्याची धमकी दिली. ही घटना मंगळवार दिनांक सात मे रोजी सकाळी साडेदहा वाजताच्या सुमारास यवतमाळ जिल्हा कारागृहात घडली. ओंकार कुंडले वयवर्ष बावीस राहणार पुणे, जुनेद फारुख शेख वयवर्ष पस्तीस, सतपाल रुपनवार वयवर्ष पस्तीस, नयनेश उर्फ नयन निकम वयवर्ष तेहतीस, आकाश उर्फ गुड्डू भालेराव वयवर्ष तीस, साहेल मेहबूब बादशाह शेख वयवर्ष चाळीस, मनोज शिर्शीकर वयवर्ष अठ्ठावीस, नामदेव नाईक वयवर्ष पंचवीस असे मारहाण करणाऱ्या बंदींची नावे आहेत. या प्रकरणी पोलीस सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार तुरुंग अधिकारी धनाजी शिवाजीराव हुलगुंडे वयवर्ष बेचाळीस राहणार कारागृह अधिकारी वसाहत यांनी याबाबत अवधूतवाडी ठाण्यात तक्रार दिली. तक्रारीनुसार मंगळवार न्यायाधीन बंदी ओंकार कुंडले हा प्रतिबंधित क्षेत्रात जात होता. यावेळी कर्तव्यावर असलेले कारागृहातील कर्मचारी सूरज मसराम यांनी त्याला त्या ठिकाणी जाण्यास रोखले. त्यावेळी बंदी कुंडले हा अरेरावी करीत त्या कर्मचाऱ्यांच्या अंगावर धावून गेला. तसेच कर्मचाऱ्यांच्या हातातील फायबर लाठी हिसकावून त्यास मारहाण करण्यास सुरुवात केली. दरम्यान तुरुंग अधिकारी धनाजी हुलगुंडे यांनी मध्यस्थी करून शांतता प्रस्थापित करण्याचा प्रयत्न केला. तेव्हा न्यायाधीन बंदी कुंडले यांचे अन्य साथीदारांनी दोन्ही शासकीय कर्तव्यावर असलेल्या कर्मचाऱ्यांना जीवे मारण्याची धमकी देऊन लाथाबुक्क्यांनी मारहाण करण्यास सुरुवात केली. मारहाणीत हुलगुंडे यांना डाव्या हाताचे बोटाला, उजव्या हाताचे मनगटाला, छातीला, मानेला, पाठीला आणि सूरज मसराम यांना मानेला आणि दोन्ही हाताला दुखापत झालेली आहे. घटनेनंतर तुरुंग अधिकारी हुलगुंडे यांनी अवधूतवाडी पोलीस ठाणे गाठून या प्रकरणी रितसर तक्रार दिली आहे.